आम्ही सगळं, मी शेतकरी, मी तांदळवाडी घाटचा आहे, पण बजरंग बाप्पालाच मतदान आम्ही करणार.
मोदी साहेब नसते तर कशा मंदिर झालं असतं?
हा
मंदिर झालं नसतं ना.
बजरंग बाप्पाच का म्हणून पंकजा मुंडे का नको?
पंकजाताई मुंडेंनी केलंच काय माझ्यासाठी सांगा?
काहीच नाही.
माझ्यासाठी नाही, जगासाठीच काही केलं नाही.
बर, हा,
मोदी नसला तर राम कशाला निघला असता? मोदी नसला तर राम निघला नसता ना.
नमस्कार, स्वागत आहे महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज आपण बीड परिसरामध्ये गावखेड्यामध्ये जाऊन लोकांशी चर्चा करतोय आणि बीड लोकसभा निवडणुकीसंदर्भात नेमका लोकांच्या काय भावना आहेत, बीडचा खासदार कोण होणार आणि बीडमध्ये नेमका कोणाची हवा आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आज मांजरसुंबा या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या पाठीमागे बघू शकतात लोक हॉटेलमध्ये चहा नाश्त्यासाठी बसलेले आहेत आणि नेमका लोकांच्या मनामध्ये काय आहे, बीडचा खासदार कोण करणार, जनतेचा मनातला खासदार कोण आहे, जनता कोणाच्या बरोबर आहे हे आपल्याला जाणून घ्यायचंय. त्यासाठी आपण थेट त्यांच्याकडे जाऊयात, त्यांच्याशी चर्चा करूयात आणि यातून आपल्याला लक्षात येणार आहे की बीड लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका हवा कोणाची, वातावरण कोणाचं आहे, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे की अजून अशोक हिंगे की अजून अपक्ष उमेदवार, नेमका कोण असणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. या ठिकाणी सगळे मंडळी बसलेले आहेत, गावखेड्यातून मंडळी आलेले आहेत, काही मांजरसुंबा परिसरातले आहेत, सगळ्यांच्या भावना आपल्याला जाणून घ्यायच्यात, लोकांच्या मनात नेमकं काय आहे आपल्याला जाणून घ्यायचं. दादा नमस्कार, काय चाललं, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार. मांजरसुंबा.
इथलेच आहेत मांजरसुंब्याचे.
हो हो.
बरं, आता लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, 13 तारखेला तुमचं मतदान आहे, काय कोणाची हवा आहे यावेळेस?
हा. ह्यावेळेस बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. का बरं बजरंग बाप्पा कशामुळे नेमकं?
बजरंग बाप्पा एक आर्थिक नाडी कारखाने चालू आहेत.
हा हा,
शेतकऱ्याला न्याय देणार आहेत ती.
शेतकऱ्याला न्याय देणार आहेत, पंकजा मुंडे नाही देणार न्याय,
पंकजा आल्याच नाही ना आमची इथं आणखी.
आलेच नाहीत. तर बजरंग बाप्पाच्या नावाने खातं या ठिकाणी खोललेलं आहे. पुढे अजून काही मंडळी, सगळ्यांसोबत चर्चा करूयात आपण, नेमकं त्यांच्या भावना काय आहेत, त्यांच्या मनात काय आहे, त्यांच्या मनात कोण खासदार आहे हे आपल्याला जाणून घ्यायचंय. काय वाटतंय बीडकर नेमकं कोणाला यावेळेस खासदार म्हणून पाठवणार आहेत?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. का बरं बजरंग बाप्पाच का?
नवीन आहे ते. काय हो, 10 वर्ष झालं BJP.
नवीन आहेत, नवीनला संधी द्यायची
हां हां आणि भाजपच्या विरोधात मतदान होणार.
का बरं?
हां, निष्क्रिय आहेत खासदार, पहिले काहीच काम केलं नाहीत, निधी वापस गेले हो.
भाजपच्या विरोधात का? निष्क्रिय खासदार, निधी वापस गेलाय.
हां हां पुन्हा आरक्षणाचे विषय BJPच्या पूर्ण खिलाफ आहेत.
बर, अजून काय? बर, मराठा आरक्षण म्हणतात की निवडून आल्यावर देईल, निवडून आल्यावर.
हां हां 100%. हां, अगोदर काय झालं याला?
हा, आधी दिलं नाही.
हां, नाही दिलं, मुंबईहून वापस.
बर, मराठा आरक्षणाचा फटका बसला
हां, फसवलं भाजपने, फसवलं 100%.
काय मग बजरंग बाप्पा किती लीडने येतील?
100% तुतारी बजरंग बाप्पा सोनवणे 2 लाखांनी.
बर,
जनतेने हातात इलेक्शन घेतलेलं आहे जनतेने.
जनतेने हातात घेतलं इलेक्शन, प्रचाराची गरज नाही,
हा, जनतेने हातात घेतले, प्रचाराची सुद्धा आवश्यकता नाही. जनतेने हातात, सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेले इलेक्शन.
पण सगळे पुढारी त्यांच्या सोबत आहेत,
हा, तरी सुद्धा जनता नाही ना सोबत, नाही नाही सोबत.
जनता सोबत नाही. तर बघू शकतायत सगळे म्हणतायत बजरंग बाप्पा. पुढारी जरी पंकजा मुंडे यांच्या स्टेजवर जात असतील किंवा सरकार सोबत असले तरी सर्वसाधारण जनता ही कुठे आहे ते जाणून घ्यायचं आपल्याला. बर, काय व्यवसाय करताय? काम धंदा, शेती.
काय नाही, काय नाही.
बरं, काय शेतकरी खुश आहे का नाही?
हां, खुश नाही ना, कुठं खुश आहे?
का नाही खुश? 2000 येतात की मोदीचे? मोदी काय होत नाही, काहीच नाही.
2000त काय होते? काय होतं 2000त? काय होतं सांगा ना.
मग काय नाराज आहेत सरकारवर?
मग काय
बरं, आता काय बदल करायचा का सरकार ठेवायचं ते?
मनानेच होतोय आणि करायची काय करते, मनानेच होतोय.
बदल होतोय मनानेच. तर बघू शकता सगळ्याच्या भूमिका आहेत, बदल करण्याची भूमिका आहे. इकडे अजून काही मंडळी आहेत. काय वाटतंय, लोकसभा जवळ आली, 13 तारखेला मतदान आहे, कोणाला करायचं खासदार?
बरोबर, बजरंग बाप्पाला करायचे.
बजरंग बाप्पाला. सगळेच बजरंग बाप्पा म्हणायला.
बरोबर आहे ना. बजरंग बाप्पा 2014ला ज्या आपल्या 19ला उभा होते, तर 19ला त्यांच्याकडे एक कारखाना होता.
हा. हम्म हम्म
सर्वसामान्य शेतकऱ्याचा ऊस नेतात.
हम्म हम्म.
पुन्हा दुसरा ह्या ह्या टर्मला दुसरा कारखाना.
हा
प्रत्येक शेतकऱ्यांनी जर फोन केला तर फोन उचलतात.
हा हा.
सर्वसामान्याच्या अडीअडचणी जाणून घेतात.
अच्छा,
आणि ह्यांची ना आमची तर ओळखच नाही. आता 10 वर्षे ज्या खासदार आहेत झालेल्या, तर त्यांना आणि गाव आहे का माहिती विचारा एखादा घाटावरलं.
ओळख नाही. हा हा.
तुम्ही कोणत्या गावात गेल्या त्या, कधी गेल्या 10 वर्षात?
गावच माहित नाही घाटावरलं. तर काय मग यावेळेस बदल करायचा आहे?
100% बजरंग बाप्पा.
तर या ठिकाणी बघू शकता 100% बदल करायचा असं म्हणतात. या ठिकाणी तरुण मतदार आहेत, ते पण महत्वाचा मतदार. काय वाटतं तरुण कोणाच्या बाजूने त्यावेळेस?
बजरंग बाप्पाच्या.
सगळे तरुण शेतकरी सगळे बजरंग बाप्पा.
हो हो, सगळे सगळे बजरंग बाप्पाच्या बाजूने आहेत.
का बरं?
काय 10 वर्ष झालं प्रीतमताई खासदार आहे, आमच्या गावात कधी आल्याच नाहीत. काय काय विकास सापडा ना तुम्ही आता, कुठे विकास तर विकासच नाही.
गावातच आले नाहीत, विकासच नाही. बर, तर बघू शकतायत ह्या भावना आहेत गावखेड्यातल्या लोकांच्या. ज्या गावात जातो त्या गावात म्हणतात की पहिले जे खासदार आहेत ते आम्हाला माहीतच नाहीत, आमच्या गावात आलेच नाहीत. प्रत्येक जण असंच म्हणतो. नेमका म्हणून काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊयात. नेमका तरुण मतदार कोणाच्या बाजूने हे आपल्याला जाणून घ्यायचंय. काय वाटतं तुम्हाला, 13 तारखेला मतदान आहे, कोणाची हवा आहे?
हा, पंकजाताईंची.
पंकजाताईंची हवा आहे, पण बाकी सगळे बजरंग बाप्पा म्हटले.
ती जरी म्हणत असले तरी आपलं आपलं मत आहे ना.
हम्म हम्म हम्म.
पंकजाताई येतील निवडून.
किती मतांनी दिला असं वाटतंय?
1 लाखाच्या वर येतील ना.
अच्छा, 1 लाखाची लीड राहील असं वाटतंय.
हो.
बरं, बाकीच्याचा असं एक आरोप आहे की म्हणतात गावात पंकजा मुंडे कधी आल्या नाहीत, प्रीतम मुंडे आले नाहीत.
आता एवढं नाही माहिती मला, पण ताईसाहेब निवडून येतील.
हा, निवडून येतील.
हो.
बाकीचं काय माहित नाही, परंतु ताईसाहेब निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. बाकी अजून इकडे पुढे जाऊयात, सगळे पाठीमागे काही मंडळी आहेत, सगळ्यांच्या भावना जाणून घ्यायच्यात. पंकजा ताईंना पसंती फक्त एका व्यक्तीने या ठिकाणी दिली एवढ्यापैकी आपण बघू शकताय. आता पुढे यांच्या सगळ्यांच्या भावना जाणून घ्यायच्यात. आपण इकडे बघू शकताय सगळ्यांच्या भावना नेमका काय, काय वाटतं कोण होईल खासदार यावेळेस?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हा.
का बरं पंकजा मुंडे का नको आहेत नेमकं?
ताई साहेबांनी फक्त भावनिकतेचं हे राजकारण केलं आजपर्यंत, रडणं पडणं. बाप्पांनी आता इथून पुढं खरं काम करून दाखवतील शेतकऱ्यासाठी.
हम्म हम्म.
हा.
आणि करणार आहेत ते खरं काम, खरं काम करणार आहेत.
हा, खरं काम करतील बाप्पा.
हा, मी गॅरंटी घेतो त्यांची.
मतदान आलंय का तुला?
हा, मतदान आलेलं आहे यावर्षी.
बर, पहिल्यांदाच खासदार केलं मतदान?
पहिलीच फुले माझी यावर्षी, यावर्षी पहिलीच फुले.
हा, पहिलेच बोलले.
हा,
कुणाला, पंकजा मुंडे का बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पाला.
तर हे नवीन मतदार आहे, किती आता पहिल्यांदाच मतदान करायला लागलं?
19 वर्ष पूर्ण होऊन गेलं माझं, 20 रनिंग चालू आहे मला.
बर, आता मतदान कोणा पहिलंच मतदान करायचंय?
हा, बजरंग बाप्पाला मी पहिलं मतदान माही फुले आणणार.
बर, पहिले आणणार.
हा, हे मी माई पुढं सांगतो.
का बरं बजरंग बाप्पाच का म्हणून पंकजा मुंडे का नको?
पंकजाताई मुंडेंनी केलंच काय माझ्यासाठी सांगा?
काहीच नाही.
माझ्यासाठी नाही, जगासाठीच काही केलं नाही.
बर, बजरंग बाप्पा काय करतील तुझ्यासाठी?
जे करतील ते करतील, पण त्यांच्यावर एकदा विश्वास ठेवायचा आहे मला.
विश्वास ठेवायचा आहे.
जय हिंद.
जय हिंद. तर बघू शकताय बजरंग बाप्पा निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. अजून इकडं खरंच नव मतदार सुद्धा आज तरुण मुलं बजरंग बाप्पाच्या बाजूने उभा राहताना आपल्याला पाहायला मिळतात. इकडं काही मंडळीत शेतकरी आहेत, शेतकऱ्याच्या भावना काय आहेत जाणून घ्यायच्यात आपल्याला. लोकसभा निवडणूक जवळ आली आहे.
बरोबर आहे,
बरं, आता बीडचं राजकारण सगळेजण बघतायत, महाराष्ट्राचं लक्ष बीडकडे लागलेलं आहे. काय कोणाची हवा आहे, कोण होईल खासदार?
बरोबर आहे. बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हां, माझा मुलगा MD medicine doctor आहे पुण्याला, पण तो सुद्धा मतदान करण्यासाठी स्पेशल बजरंग बाप्पाला, आणि मुलगी मुंबईला आहे ती पण स्पेशल मतदान करण्यासाठी बजरंग बाप्पाला 13 तारखेला हजर होणार आहे तिथं.
हा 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 हा. अच्छा, इकडे येणार आहेत मतदानासाठी.
मग हां,
बरं, का बरं यावेळेस बजरंग बाप्पाच सगळे चर्चा चालली?
त्याचं कारण आहे, त्याचं कारण असं की बजरंग बाप्पा तर सच्चा एकदम शेतकरी माणूस आहे, आणि दुसरं कारखान्याचे बिलंसुद्धा व्यवस्थितशीर देतात. आणि ह्या सरकारने काय केलं की 7,000 रुपयाचा कापूस तिथंच ठेवला, सोयाबीन तसंच ठेवलं, काहीही केलं नाही, शेतीमालाला कसलाही भाव नाही, काय नाही, काय नाही, आणि शेतकऱ्याचा विकास काय करणार आहेत हे.
अच्छा,
त्याच्यामुळं आम्ही सगळं, मी शेतकरी, मी तांदळवाडी घाटचा आहे, पण बजरंग बाप्पालाच मतदान आम्ही करणार.
बदल करायचा यावेळेस.
बदल करायचा म्हणजे करायचा, 100% ठरवलंय.
बघू शकता 100% बदल करायचा असं ठरलं. इकडं काही आहेत मंडळी, सगळ्यांना विचारणार काय मामा बदल करायचा का सरकार ठेवायचं आहे तेच?
बदल करायचा आहे.
बदल करायचा आहे. कोणाला द्यायचं मग निवडून?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. घाटावर सगळे बजरंग बाप्पा म्हणतात.
बस 101%.
101% बजरंग बाप्पा येतील निवडून.
एक हो, 100%.
पण पंकजा मुंडे सोबत सगळे नेते आहेत मामा.
काय करायचं नेत्याला? नेत्याचं ऐकत आहे कोण? ऐकत नाही कोण नेत्याचं.
नेत्यांचं कोण ऐकत नाही, जनताच ठरवणार यावेळेस.
हां हां हां, जनता ठरवणार, जनतेने हातात घेतली निवडणूक.
हा, तर यावेळेस बीडची निवडणूक ही जनतेने हातात घेतली असं सगळ्यांचंच म्हणणं आहे. इकडे अजून आतमध्ये बरेचसे मंडळी बसलेले आहेत, चहा पाणी करतायत, सगळ्यांसोबत चर्चा करूयात. नवीन मतदार, शेतकरी मतदार कोणाच्या बाजूने आणि हवा कोणाची, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्यात आपल्याला. लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, तरुण मतदार म्हणून नेमका कोणाच्या बाजूने असणार आहे?
पंकजाताई.
पंकजाताई. बरं, आता जर आज बघितलं इथं तर तुमच्या परिसरामध्ये बरेचसे बजरंग बाप्पाच्या बाजूने वातावरण या ठिकाणी दिसतंय.
ज्याचा त्याचा प्रश्न मॅटर आहे तो.
बरं, पंकजा मुंडे नेमकं कोणत्या मुद्द्यावर तुम्हाला असं वाटतं की पंकजा
सर्व गावातील महामार्ग असतील किंवा हे ग्रामसडक योजनेचे रस्ते असतील, सगळे रस्ते त्यांनी केलेत.
पंकजाताईंनी गेले?
हां, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक असेल, काय असेल की आपला कार्यकर्ता कुठलाही असो, तो कार्यकर्ता पुढे चालून काय करू शकतो.
हा.
दुसरी गोष्ट, कार्यकर्ता तो काय करू शकतो आणि मतदान करणाऱ्याने आपापलं ठरवलं पाहिजे.
बरं बरं, आता मांजरसोंबा परिसरामधले लोक म्हणतायत 10 वर्ष पंकजाताई यांच्या भगिनीला निवडून दिलंय, पण ते कधी गावातच आले नाहीत, तर काय वाटतं?
काय ठरवलं पाहिजे? हां हां, आता जे त्याचा मतदानाचा प्रश्न आहे, पण जे आमच्याकडे कामं केलेत हे आम्ही सांगू शकतो.
तुमच्याकडे कामं केलेत, पण तुमच्या इकडे जे कामं झाले ते इथं का नाहीत मग?
हां,
असं
आता ते आपण काय सांगू शकतो त्याचं?
कुठेतरी तुझा भाव झालाय.
नाही, आपण तसं काही सांगू शकत नाहीत ना. जे आपल्याकडे कामं सांगते ते सांगू शकतो.
बर, तर बघू शकता. तुमचं गाव कोणतं?
मुंडेवाडी.
मुंडेवाडी. तुमच्या गावात भरपूर विकास आहे.
हो, विकास आहे.
तर बघू शकता मुंडेवाडीला विकास भरपूर आहे, परंतु मांजर सोंब्याला विकास नाही. मग नेमकं होतंय काय, मतदार चुकतोय का नेता चुकतोय, हे पाहणं खूप गरजेचं आहे. अजून पुढे काही मंडळी आहेत, त्यांच्या भावना आपण जाणून घेऊयात. तुमचं कोणतं गाव?
पिराचीवाडी, केज तालुक्यामध्ये फार छोटं गाव आहे.
बरं, पिराचीवाडी. काय तुमच्या इथं विकास आहे, चांगले काम आहेत का बदल करायचा आहे का पंकजा मुंडेला?
नाही, आहे तेच ठेवायचे, बदल नाही.
आहे तेच ठेवायचं.
होय,
बरं, तुमच्या इकडे काय बाकी इथं चर्चा चालली की विकास नाही?
आमचं एकदम छोटं गाव आहे आणि छोटं गाव असून सुद्धा आमच्या गावाला डांबरीचा रस्ता चांगला दिलेला आहे त्यांनी.
हा, तुमच्या गावाला डांबरीचा रस्ता आहे.
होय, चांगला दिलेला आहे.
पण तुम्हाला काय वाटतं, मांजर चुंबाकर इथलचे गावकरी म्हणतात आमची इथं सुविधा नाही आहेत,
ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता एवढं मोठं मतदान आहे, त्याच्यामुळे आम्ही काय सांगू शकत नाही. जनतेचा कल कसा असेल, एवढा मोठा आराखडा निघणं शक्य नाही.
पण तुमचे गाव एवढे छोटाले, तुमच्या गावात किती मतदान आहे?
आमच्या गावामध्ये एक 800-900 मतदान असत.
तुमच्या गावात 800 मतदान आहे. तुमच्या गावात किती मतदान?
520
500 मतदान आहे. जिथं 800 आणि 500 मतदान आहे तिथं चांगला विकास आहे, परंतु इथं 3000 लोकसंख्येचं गाव आहे, 3000 मतदान आहे, पण इथं विकास नाही. काय तुम्ही कसं बघता त्या गोष्टीकडे?
ते काय सांगता येत नाही अहो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऊसतोड कामगारांनी मतदान तर तिकडंच करणार आहेत.
विकास ऊसतोड कामगार तिकडे करायला. तर बघू शकतायत पिराची वाडी आणि मुंडेवाडी या ठिकाणचे मतदार आपल्याला या ठिकाणी भेटलेत. त्यांचं म्हणणं आहे की पंकजा मुंडेंनाच निवडून द्यायचं, परंतु मांजर सुंबाकर मात्र नाराज आहेत. नमस्कार मामा, काय चाललंय?
नमस्कार. काय व्यवस्थित चाललंय.
बर, आता लोकसभा निवडणूक जवळ आली, 13 तारखेला मतदान आहे.
हो हो,
मतदान हा महत्वाचा अधिकार आहे आणि हक्क आहे तुमचा. काय कोणाला द्यायचं निवडून यावेळेस?
निवडून काय पंकज साहेब हो द्यावं लागेल ना.
हा, पंकजा ताईला द्यायचंय. बर,
आमच्या ऊसतोड संघटनेची अध्यक्ष आहे ती.
हा हा, ऊसतोड कामगाराचे नेते आहेत.
हो, नेते ना ते. हो, मग त्यांच्या कामाला सारखं जावं लागतं ना.
हा
कशाला बावाडा चला, मग ते आमचं पुढचं साखर संघामध्ये लावून धरतात ना.
हा हा हा
हा, असं होतं ना, कुठंतरी मिंदा असतं ना माणूस.
हा हा, तर साखर संघात लावून धरतात, त्यामुळे पंकजा मुंडेच्या बाजूने.
हां हो, त्या या म्हणलं की येते लगेच.
बर बर, बीडकडेच कारखानदारी वाढली पाहिजे असं नाही वाटत का?
बीडला कुठं पाणी? कारखानदारी आता किती बी करते, पण आहे का पाणी कुठं? ते मुंडेच्या तर तलाव ते अडवले, पण आता कोणी अडवणार?
हा हा, कुठेतरी कमी पडतंय लोक.
पाणीच नसलं का? पाणी असलं की ऊस लावतात ना लोक. पाणी आहे का या बीडला कुठंच?
पाणी नसण्याचं कारण काय?
आता काय आता वरचंच काय, वर आधी सरकारने दिले तलाव फिलाव तर लावते लोक.
सरकारवर नाराज आहेत शेतकरी.
नाही नाही, पाणी जर सरकारने दिलं बरोबर का नाही, तलाव केले, नाही नाही नाही, तलाव केले ते केले, आता हे आहे ते तलाव सरकार आता येणार आहे ना सरकार ह्याचं शिंद्याचं.
सरकार पाणी कुठून देईल? सरकार कोण आहे नेमकं? मग काय त्या सरकारने केलं का नाही? हा,
मग कचा तलावांती किती बिराटान
आणि इथून मागं 10 वर्ष.
आता पुन्हा कशाला? आता हेच मुख्यमंत्री चांगला झाला, आता शिंदे चांगला माणूस आहे.
बर, एकनाथ शिंदे चांगले आहेत, मग एकनाथ शिंदेकडे बघून मतदान करणार.
हो सर, करायचं आता एक तशी उभं राहिलं की जरा जरा फुल्या मारायच्या.
पण लोकांचा मामा एक आरोप आहे की बाबा भाजप सरकारने 10 वर्षात काहीच केलं नाही.
कोण म्हणतं केलं मुंडे साहेबाच्या काळात केले त्यांनी तलावले मुंडे, आता थोडं वादातच गेले ना ह्यांचं.
मुंडे साहेबाच्या काळात केले, पण नंतर 10 वर्ष वादात गेलंय.
मग तो आतमध्ये जाऊन बसला तो हो का ठाकरे, हो ठाकरेच होता आपला उद्धव ठाकरे.
मग खासदार तर हा
2.5 वर्ष आलाच नाही बाहेर. त्या कोविडच्या काळामध्ये म्हणलं बहीण मला काहीतरी कोरोना फिरोना म्हणून आलाच नाही. मग हे 2.5 वर्षात ही काय करतील?
बाहेरच नाही निघले. हा, त्यांना 2.5 वर्ष भेटले ना.
नाही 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 नाही, त्यांना भेटते पण ते कोरोनात गेले आणि ह्यांना 2.5 वर्ष भेटले, त्यांना नुसतं वादातच गेले.
कोणासंग वाद होता यांचा?
तर सगळे आमदार सांभाळायचे, ते सांभाळायचे, स्वल्प गोष्ट आहे काय?
आहे हा, पैसे दिले,
ते आणले पण फुकट येतात का? मग पैसे दिले असते ना अगर काहीतरी का नाही नाही काही कामं तरी द्यावं लागलं असतं ना त्यांना. त्यांना कामं तरी काय द्यावं लागलं असतं?
मागून आवाज यायला लागला, खोके घेतले म्हणून.
नाही ते काय म्हणत काय उगा हे का मग काही म्हणतात पोर आपले म्हणून काय
हा, काही म्हणतात. पंकजा मुंडे यांना मतदान करायचं म्हणतात, पंकजा मुंडेला निवडून द्यायचं. कोणासोबत आहे शेतकरी? कोणासोबत आहे?
आम्हाला नाही काही कळत.
नाही नाही, शेतकरी कोणासोबत आहे? शेतकरी खुश आहे का नाराज आहे?
आता ते आम्हाला काही कळत नाही. मेंढ्या आम्ही मेंढ्या सांभाळतो, आम्हाला काही कळत नाही.
तुम्ही काम काय करतात? कोण कोण उभा आहे माहिती आहे का तुम्हाला?
आता काय माहिती, आज आलो मेंढ्या कोण, ही काय आहे मेंढ्या कोण?
गाव कोणतं आहे तुमचं?
धनगरवाडी.
धनगरवाडी.
हा.
आता धनगरवाडीला पंकजा आलत्या की?
आल त्यांना मा आम्ही मेंढ्याकडं.
तुम्ही मेंढ्याकडं.
मग काय?
तुमच्या गावात दिला असेल ना तुम्हाला काहीतरी?
अहो, काय जात आज गेलो नाही अजून, आता चाललोय, काय माहिती.
तुम्हाला काहीतरी भेटलं असेल ना का नाही?
आता मेंढ्या सांभाळतो, मेंढ्या आहेत.
तुम्हाला घरकुल भेटलं असेल काही असं?
आता पोराला मिळालं म्हणतात, मग आता कसलं काय माहिती आता ते.
तुम्हाला तुम्हाला काहीच नाही भेटलं?
आम्हाला काय आहे आता? अहो आम्हाला महाग मग पगार फिगार चालू केला उलसाक.
हा, झालाय सुरू.
मग आता काय?
बर,
हा असं.
चर्चा करूयात. बाबा राम राम.
राम राम.
काय चाललंय?
काय नाही, चांगलं चाललंय.
चांगलं चाललंय.
हो.
काय कोणासोबत आहे ह्यावेळेस?
आता जे आहे ते दुसरीकडे कुठे जायचं आता?
जे आहे तेच. पुन्हा पंकजा मुंडे.
मग दुसरं काय?
काय मोदींकडे बघून का त्यांच्याकडे बघून?
नाही, ह्यांच्याकडे बघून. मोदीचं काय, मोदीचं काय, ह्याच्याकडेच बघून, ह्याच्याकडेच बघून मोदीचं काय मग.
हा बर.
मोदी साहेब नसते तर कशा मंदिर झालं असतं?
हा
मंदिर झालं नसतं ना. मोदी नसला तर राम कशाला निघला असता?
हा,
मोदी नसला तर राम निघला नसता ना.
कसं
नाही नाही नाही, मोदीमुळेच मंदिर झाले ना ते.
नाही, मंदिर हे मोदीमुळं झालंय, पण मोदींमुळं राम आहेत का रामांमुळे मोदी?
आता ते बाकी इतका अभ्यास नाही आम्हाला वरच, पण जी कळत ते बोलतो आम्ही.
हा बर बर बर. तर कुठेतरी राम मंदिराचा पण विषय येईल असं वाटतंय.
तर राम मंदिर बांधलं बिचारे.
तुम्ही फक्त मोदींकडे बघून मतदान करा, बाकी काही नाही.
हा मग जनार्दन दुसरं काय, त्याला राम आणला दर्शन करायला त्यांनी, दर्शन करायला आपला राम आणलाय ना.
हा, पण ते अयोध्येत आहे, बीडमध्ये काय?
अरे इथून हात जोडता येतेच मग.
मग तसं तर मंदिर नसतं तरी हात जोडता येते.
हे तसं असतं काय?
हा बर.
दरदरीत राम दिसतोय तिथं मग.
राम मंदिराचा महत्वाचा मुद्दा आहे, पण तो तर बाळासाहेब ठाकरेंपासूनचा होता.
लय महत्वाचा मुद्दा आहे तो. अरे आतापासून गेलं ना ते, मोदी झाला म्हणून मोदीला 10 वर्षी गेलं तयार करायला.
हम्म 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 हम्म.
मग
तर मोदींचं काम चांगलं आहे.
तुम्हाला कळत नाही का राम मंदिर आलंय म्हणून?
हा, मोदींचं काम चांगलं आहे. हा, राम मंदिर आलं की
मग राम वर नाही काढला, बुडला होता ना खाली मस्जिदमध्ये, वर आणलाय राम आता.
आपल्या इकडे आहे का तसं काही?
तर काय पाहिजे आपल्याकडे?
अयोध्येचं झालं, पण आपल्या इकडे बीडकडे आहे का तसं काही?
तो बीडचा सगळ्याचा राम एकच आहे का दोन देव आहेत काय?
नाही, फक्त राम मंदिरच, बाकीचे मंदिर.
देव कुठे एकच आहे ना राम सगळ्याला.
पण बाकी विकास कामं काय?
विकासाचं काय करायचं? विकास भरपूर झालेला आहे, विकासाला काय करायचे?
बर बर बर. तर ह्या भावना आहेत शेतकऱ्यांच्या. मोदींचा जो राम मंदिराचा जो विषय तो देखील चर्चेत आलेला आहे आणि त्यामुळे पण मतदान या ठिकाणी भाजपला होईल असं म्हणणं आहे. एकंदरीत आपण गावखेड्यातल्या भूमिका बघतोय, लोकांचा कौल कोणाकडे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्यामध्ये बीडचा खासदार कोण होईल आणि बीड परिसरामध्ये कोणाची हवा आहे हे आम्हाला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.